प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आला आहे. 2-3 दिवस प्रचाराचे शिल्लक आहे आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते जोरात प्रचार करत आहेत. आणि या भागामध्ये जो मागील 15 वर्षामध्ये विकास झालेला नाही किंवा या भागातली जी शैक्षणिक असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, पर्यटन असेल, बरेचसे मुद्दे आहेत. हे ह्या त्याच्यामुळे ह्या झालेले या भागात कट करा ते नाही नाही
नाही तुम्ही बोला.
अनेक मुद्दे आहेत ह्या भागाकडे, यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं असल्यामुळे लोक फार मोठा मताधिक्याने मला विजयी करतील याची मला खात्री आहे.
अनेक वर्ष
हायवेच्या बाबतीमध्ये मी त्या लोकप्रतिनिधींना नक्कीच दोष देणार नाही, कारण हायवेचे ठेकेदार हे योग्य नसल्यामुळे तो हायवे रखडला होता. त्याचप्रमाणे इथे बराचसा इको सेन्सिटिव्ह झोन आहे, त्याच्यामुळे हायवे रखडला होता. परंतु ह्या भागामध्ये जे रस्ते असतील, पूल असतील किंवा शिक्षण वगैरे, हे जे मगाची पण जे आपल्याला मी मुद्दे सांगितले, ह्या मुद्द्यांवरती आमदारांनी इथे लक्ष न दिल्यामुळे इथल्या लोकांचा, इथल्या तरुणांचा सर्व जो काय अपेक्षित त्यांना विकास होणं आवश्यक आवश्यक होतं ते झालेलं नाही. नेहमी सहानुभूतीची भाषा करतात आणि निष्ठावंताची भाषा करतात. 2004 साली त्यांनी निष्ठावंत कशा पद्धतीमध्ये होते याची मला खात्री आहे. माझ्याकडे त्यांची टोटल 13 सर्टिफिकेट आहेत. 2004ची निवडणूक असेल, 2009ची असेल, 13ची असेल, 14ची असेल, 19ची असेल, या सर्व निवडणुकीची मला त्यांच्याकडनं कल्पना आहे. किंवा विधान परिषदेच्या ज्या ज्या निवडणुका आहेत त्या त्या निवडणुकीबद्दल त्यामध्ये त्यांनी काय केलं याची मला पूर्ण कल्पना आहे. त्याच्यामुळे निष्ठेच्या गोष्टी त्यांनी सांगू नये.
कसं बघताय आरोपांकडे?
लोकांना विकास करणारी कामं माणूस पाहिजे. लोकांना घराणेशाही किंवा अन्य याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. ज्या आमदारांनी मागील 15 वर्षात काही केलं नाही त्या आमदाराला लोक निवडून कसं देणार? कारण लोकांना माझी कार्यपद्धत माहिती आहे. मी कुठची गोष्ट होणार असेल तर होय होय सांगतो, नाही तर नाही सांगतो. आणि मी माझ्याकडे आलेल्या माणसाचं काम माझ्या परीने करण्याचा प्रयत्न करतो. तसंच मी जातपात, धर्मभेद, काही गरीब श्रीमंत काही बघत नाही. आलेल्याचं काम करणं हाच माझा हेतू असतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा मला पुरेपूर फायदा होणार. ते मंत्री असतील, मी आमदार असेल.
धन्यवाद.
फक्त.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.